पूर्व नागपूरचे लोकप्रिय आणि कर्तृत्ववान असे समाजसेवी आपल्यासोबत हरिभाऊ बानाइत आहे, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पूर्व नागपूरचे, खास करून तुम्हाला सांगता नागपूरचे जे उपजिल्हा प्रमुख आहेत, आपण त्याच्याशी आज संवाद साधूया, कारण की त्यांचा आज नेमका वाढदिवस आहे आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज सुद्धा वाढदिवस आहे आणि भरपूर जल्लोषात जे आहेत कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा वाढदिवस आज इथे सेलिब्रेट करण्यात येत आहे. परंतु इथे उपजिल्हा प्रमुख जे आहेत नागपूरचे हरिभाऊ बानाइत यांचा सुद्धा आज वाढदिवस इथे सेलिब्रेट करण्यात येत आहे आणि मोठ्या जल्लोषामध्ये जे आहे इथे करण्यात येत आहे. इथे भरपूर लोक आलेत, आपण आज त्यांच्याशी थेट संवाद साधूया. हरिभाऊ, आज तुमचा आज वाढदिवस आहे, कसं काय जाणवलं जात आहे? भरपूर लोक जे आहेत तुम्हाला कुठेतरी आज इथे येऊन जे आहेत कुठेतरी शुभेच्छा देत आहेत.
ह्या परिसरमध्ये अनेक वर्षापासून प्रभागामध्ये या विधानसभामध्ये आम्ही तत्पर काम करत राहतो, जनतेची सेवा करत राहतो. आज हा जो एवढा जनसंपर्क जो दिसून राहिला ह्या आमच्या कामाच्या आहे. आम्ही सदाही चोवीस घंटे ह्या जनतेच्या सोबत राहतो. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाबद्दल आम्ही सगळ्या नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो.
विजय हरिभाऊ, आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा सुद्धा वाढदिवस आहे आणि कुठेतरी लोकसभेमध्ये दिनदुरीत विजय कुठेतरी महाविकास आघाडी झालेला आहे आणि विधानसभाच्या निवडणूक लागल्या आहेत. काय नेमकं संकल्प तुम्ही आज घेतला या वाढदिवसानिमित्त?
पूर्व नागपूरमध्ये महाविकास आघाडी जर लढली तर आम्ही पूर्व नागपूर आणि दक्षिण नागपूर येथे शिवसेनेची आम्ही दावेदारी केलेली आहे. आमचे विधानसभा संपर्क प्रमुख भास्करजी जाधव पंधरा दिवस पहिले येऊन गेले, त्यांनी पूर्ण विधानसभाचा आढावा घेतला. त्या विधानसभामध्ये मी एकच बोललो का ज्यांचं खरंच विधानसभामध्ये चांगलं काम आहे त्यांना तुम्ही तिकीट द्या, त्याच्याच पाठीशी आम्ही तन मन धनाने काम करू.
हरिभाऊ, आज भरपूर लोक जे आहेत, नेते मंडळी सुद्धा येऊन गेले, पदाधिकारी सुद्धा येऊन गेले, आज तुम्हाला भरपूर शुभेच्छा दिल्या, कशा प्रकारचा आपण अभिवादन स्वीकार कराल त्यांचा?
मी अभिवादन ह्या माझ्या कर्माच्या फळ आहे, जे मी चांगले कर्म केले त्याच्याबद्दल ह्या जो जनसंपर्क दिसून राहिला, पक्षवाद नाही, सगळ्याच पक्षाचे लोक माझ्यासोबत, आमदार साहेब पण सकाळी कृष्णाभाऊ खोपडे पण येऊन गेलेले, विधान आमचे स ससंपर्क प्रमुख किशोरभाऊ कनेरे आता थोड्या वेळा पहिले येऊन गेले आणि माझ्या प्रभागाचे आणि माझ्या विधानसभाचे सगळे बंधूंनी भगिनींनी यांना मला मनापासून हार्दिक शुभेच्छा दिल्या.
तर हे होते आपल्यासोबत हरिभाऊ बानाईत, जे नागपूरचे जे आहेत उपजिल्हा प्रमुख आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जे शिवसेनाचे युबीटीचे जे आहेत पक्षप्रमुख आहेत, आज त्यांचा सुद्धा वाढदिवस आहे. भरपूर जल्लोषामध्ये आज त्यांचा वाढदिवस इथे सेलिब्रेट करण्यात येत आहे. कुठेतरी हरिभाऊंचा एक संकल्प होता की विधानसभाच्या निवडणूक लागल्या, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे आहेत महाविकास आघाडी एकमताने लढणार आणि दणदणीत विजय जे आहेत लोकसभेपेक्षा जास्त विधानसभेमध्ये घेणार असं त्यांचं आश्वासन आहे. कॅमेरा पर्सन रजत बॅनर्जीसोबत मी प्रदीप बॅनर्जी, आपण बघत राहा विदर्भ ब्रेकिंग न्यूज टीव्ही.